आता आपण दंड नोंदणी कशी करायची ते पाहू. डॅशबोर्डवरील दंड या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर दंड नोंदणी करा या बटनवर क्लिक करा. सभासद निवडा, महिना टाका आणि रक्कम टाकून दंडाची नोंदणी करा. अशा प्रकारे तुम्ही दंड नोंदणी पाहू शकता आणि जर चुकीची नोंद झाली असेल, डिलीट देखील करू शकता. डॅशबोर्डवर जाऊन सभासदवर क्लिक करून त्या सभासदाच्या लिस्टमध्ये पाहू शकता दंड नोंदणी झाली आहे की नाही ते. आता आपण इतर जमा आणि खर्च याबद्दल माहिती बघू. तर डॅशबोर्डवर इतर जमा आणि खर्चवर क्लिक करा. त्यानंतर इतर जमा खर्च नोंदणी बटनवर क्लिक करा. आधी आपण खर्च नोंदणी करू. महिना निवडा, खर्चाचे वर्णन लिहा, रक्कम टाका आणि नोंद करा. आता इतर मिळकतची नोंदणी करू. महिना निवडा, वर्णन लिहा, रक्कम टाका आणि नोंदणी करा. दोन्ही नोंदी पाहण्यासाठी इतर मिळकत आणि इतर खर्चवर क्लिक करा. आता सभासद लिस्टमध्ये जाऊन प्रत्येक सभासदाच्या नावावर क्लिक करून पाहू शकता की इतर खर्चमध्ये किती रक्कम दाखवत आहे ते.